हे केलेलं आहे.
काय काय?
त्याच्यामुळं नितेश राणे आपले जे मंत्री आहेत त्यांनी हिंदू खाटीक जे आहेत त्यांनी एक मल्हार सर्टिफिकेट एक नोंदणी करून सर्टिफिकेट घ्यावं, ज्यामुळं जो झटका मटण आहे तेच तुम्ही फक्त विक्री करा, हलाल करू नका.
हां.
त्यामुळे महाराष्ट्रात झटका विरुद्ध हलाल असा एक वाद निर्माण झाला आहे. कसं बघता तुम्ही?
नाही, आता एक झटका असो की हलाल असो, खाण्यासाठी आपल्याला मटण खायला मिळणारच आहे. त्यामुळं झटक्याने करा की फटक्याने करा, पण ठीक आहे. आता नितेश राणे नौजवान तरुण आहेत, नारायण राणे यांचे चिरंजीव आहेत, पण तेवढी हार्ड भूमिका घेताय तेवढी घेऊ नये असं माझं मत आहे. ठीक आहे, ते हिंदू आहेत, हिंदूंसाठी त्यांनी काम केलंच पाहिजे, परंतु एवढी हार्ड भूमिका घेणं योग्य नाही असं माझं मत आहे. कारण ते नारायण राणे यांच्या तालमीत तयार झालेले आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये नारायण राणे मुख्यमंत्री होते आणि बाळासाहेबांची भूमिका ही मुस्लिमांच्या एवढी तीव्र विरोधामध्ये नव्हती. त्यामुळं नारायण राणेंच्या मुलांनी एवढी अशी आग्रही भूमिका किंवा एवढी भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे. भूमिका मांडायला हरकत नाही आहे, पण काही केलं तर आता मुसलमान काय हा देश सोडून जाणार नाही. ते पाकिस्तानमध्ये जायला पाहिजे होते त्यावेळेला, पण ते म्हणाले आम्ही इथंच राहणार. भारत आणि पाकिस्तानची फाळणी होताना ती यासाठीच फाळणी होती की हिंदूंसाठी हिंदुस्थान भारत आणि पाकिस्तान मुस्लिमांसाठी. त्यावेळेला इथल्या मुसलमानांनी सांगितलं की आम्ही काय तिकडे जाणार नाही, आणि पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांना सांगितलं की आम्ही तुमचं संरक्षण करू. त्यामुळं आपण आणि म्हणून संविधान लिहिताना बाबासाहेब आंबेडकरांनी सगळं लक्षात ठेवून इथं मुस्लिमांची संख्या तेरा चौदा टक्के आहे, ख्रिश्चन इथं आहे, बौद्ध इथं आहे, शीख इथं आहे, आणि म्हणून सेक्युलर संविधान किंवा सर्व धर्माचं न्याय देणारं संविधान तयार झालेलं आहे. त्या संविधानाप्रमाणे मंत्र्यांनी बोललं पाहिजे. नितेश राणे आता मंत्री मंत्री आहे, त्यांनी थोडंसं लक्ष ठेवून बोलावं. ते आमचे चांगले मित्राचे चिरंजीव आहेत, पण त्यांच्या त्यांची जेवढी हार्ड भूमिका आहे त्या भूमिकेशी मी सहमत नाही.
आठवले साहेब, आठवले साहेब.